1100, 1150 सुरमई, सुरमई 1150.
1150, 1200, 1250, 1250, 1300, 1350, 1350, 1400, 1400, 1400.
तो पापलेटचा भाव
5000 रुपये कोडी चालू आहे सध्या.
5000 रुपये कोडी चालू आहे. आणि हा माल आता जाईल कुठे? जर ताजी मच्छी खायची असेल तुम्हाला आणि अलिबाग साईडला येत असेल तर नक्की एकदा रेवदंडा पकटीला येऊन व्हिजिट करा, कारण इथे ताजी ताजी आपल्या डोलीची मच्छी बघायला भेटत असते.
आता
इथे बघताय सुरमई बघताय,
हे झाली ते.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे आणि मी तुमचं रुद्र शेट्टेकर आज तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आज आलो रेवदंडा पकटीवरती बऱ्याच दिवसानंतर, कारण पहिला आपले ब्लॉग असायचे इकडचेच, पण आज खूप महिन्यानंतर आपला हा ब्लॉग पडतोय, कारण जरा मच्छी जास्त झालेली आहे आपल्याकडे. तर आजचा बाजार थोडा जास्त भरणार आहे मित्रांनो, असं ऐकून आहे, त्यासाठी आज आलेलो आहे. तर आणि बघतोय सकाळचे वाजलेत 6:30 आणि आता मच्छीवाल्याची पण यायची वेळ झालेली आहे. आता जाऊया आपल्या पकटीवर आणि बघूया कोणकोणती मच्छी आपल्याला बघायला भेटते. तर चला मित्रांनो, पूर्ण लास्टपर्यंत कनेक्ट राहा, व्हिडिओला मजा येणार आहे, कारण आज ताजी मच्छी पण बघायला भेटणार आहे खाडीतली. तर चला जाऊया आता पकटीवर. तर मित्रांनो, आलो आता पकटीला आणि आपल्यासोबत महेश दादा आहे बघता इथे. दादा, कुठे गेलेले तरी मावरा पकडायला?
आम्ही खोल समुद्रामध्ये गेलेलो, पण वारा वगैरे भरपूर आहे आणि हिसका वगैरे पण भरपूर आहे. आता सुरमई आहे, भिंग आहे आणि करली वगैरे आणि रावस वगैरे आहे. सध्या 6,500 ते 7,000 रुपये कोडी चालू आहे, 22 पीस. हां, सुरमईचे. बाकी व्यवस्थित आहे, पण वारा वगैरे भरपूर आहे समुद्रामध्ये.
धन्यवाद दादा. आणि ते मावरा बघूया जरा, टपातला दाखव,
ते सुरमई दाखव.
दाखव सुरमई.
सुरमई बघ,
आणि इथे बघताय सुरमई बघताय,
हे झाली ते. ती एक बारकी आहे. ही का लिलावाला देऊ नी.
हे बघ, हे पीस घे, हे बघ, हे बघ, असे टाक.
आणि ते सुरमई आता हे ते जाळीत ठेवून तिकडे वरती लिलाव चालू आहे मित्रांनो. आता जाऊन लिलाव पण दाखवतो कशा प्रकारे होत असतो. मग सध्या जास्त बोटी नाही जात काय?
नाही नाही, जास्त ना पोटी जात. वारा पाणी भरपूर आहे, वारा वगैरे.
नारळी पौर्णिमानंतर आता खाली उतरतील सगळे बोटी. तर मित्रांनो बघता, हीच असते आपल्या कोळ्यांची मेहनत. एवढा पाऊस वारा वादळ असून पण मच्छीमारीला जात असतात आणि ही अशी ताजी ताजी मच्छी आपल्याला मार्केटमध्ये आणून देत असतात बघताय. आणि बघताय मित्रांनो, एकच बोट नाही तर असे बरेच बोटी आहेत जे असे वारा वादळात जात असतात.
आणि जसं आता नारळी पौर्णिमा येईल तसा सगळे बोटी खाली उतरतील आणि मच्छीमारीसाठी जातील बघताय. तर आता इथे बघताय वरती लिलाव चालू आहे मच्छीचा याच बोटींचा. तर वरती लिलाव कसा, हा पाला आहे ना,
हे 1 किलो वर
आणि याचा काय भाव चालू आहे?
ह्याचा असं आम्ही 6-6 पीस लिलावला टाकतो.
डायरेक्ट 6-6 पीस जातात. हां बघताय. तर चला मित्रांनो जाऊया वरती आणि कशा प्रकारे लिलाव चालू आहे ते बघूया आता. चला. आणि मित्रांनो मागे जी गर्दी बघताय ती म्हणजे आपल्या मावऱ्याचा लिलाव चालू आहे सकाळचा. जर ताजी मच्छी खायची असेल तुम्हाला आणि अलिबाग साईडला येत असेल तर नक्की एकदा रेवदंडा पकटेला येऊन व्हिजिट करा, कारण इथे ताजी ताजी आपल्या डोलीची मच्छी बघायला भेटत असते, एकदम फ्रेश मच्छी. आणि इथे बघताय शिंगाली बघायला भेटेल तुम्हाला, ताजी आहे बघताय एकदम. आणि ते लिलाव चालू आहे बघताय मावऱ्याचा.
1100 बोला, 1150, 1150 सुरमई, सुरमई 1150. बघ्यांचे 800 झाले, 6 बघ्यातील 800 झाले. 1200 रुपये घेऊन मी ऑलरेडी ऑर्डर मला, पण हो एकदम फ्रेश माल आहे.
किती कमी होती?
गेले ते 1200. थोपा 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 मी देतो, थोपा.
पैसे काढा लिलाव. 500 500 500 500 500 किती नी?
फ्रेश मच्छी.
सुरमा 1350, 1350, 1350 बोला, 1350, 1350.
अगं चूप 1350 गिरे हो गिरे काय आता
पैसे द्या.
1350 हे फोन बोला 1350.
तुमचे तया त्यांनी त्यांच्या बरोबर मला माहिती होता तू बोला हा काय घे बर चल बर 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 जाम मावरा आल्यावर
1100, 1150, 1200, 1250, 1250, 1300, 1350, 1350, 1400, 1400, 1400, 1400, 1400, 1400, 1400, 1450, 1450, 1450, 1450, 1500 रुपये रोख झाली ह्या.
हे बघ जास्त नाही, 250 रुपयांनी कोरी देते.
250 रुपयाची कोडी बघताय आणि ताजी आहे ना?
हा मग आताच आहे माल आहे.
रेवदंड्याला या ताजी मच्छी भेटेल. आणि बाकी इथे बघताय असा असतो आपल्या इकडचा लिलाव सकाळचा. आणि सगळी ताजी मच्छी आहे बघताय मित्रांनो.
1300 रुपये रोख पाहिजे म्हणा, कुणी पण घ्या, 1300 रुपये रोख पाहिजे, 1300 रोख पाहिजे. हा आधीच सांगू दे.
आणि मित्रांनो खाली लिलाव बघितलात आणि आता इथे बघताय पूर्ण जे मच्छी घेऊन आले वरती ते इथे विकायला घेतलेत बघताय. जो वरती लिलाव चालू होता आणि इथे आता मार्केट भरत आलाय बघताय. इथे नंदा जे आशा जे आहे आजी आहे आपली. काय घेतलं?
कोलंबी मोठी, रावस, पापलेटा, रावस, कोलंबी, आंबार.
पापलेटा.
आंबार घेतली, पापलेट आहे, सुरमई आहे.
कसा वाटा कसा आहे?
पापलेटचा वाटा हा 500 रुपयाचा.
आणि कोलबीचा?
कोलबीचा 500चा वाटा मोठा, सोलट कोलबी, सोलट कोलंबी आहे, 500चा वाटा.
हा
तो 400-400चा वाटा.
हे काय आले काकी आले. काय कोलबी घेतली? <laughs> आणि मित्रांनो पाकड बघायला भेटते इथं आपल्याला. किती किलोचा असेल उचला? किती? 4-5 5 किलोचा तरी असेल बघतोय. कसा?
आम्ही नाही देत 2500. आम्ही देतो.
अख्खी उचलू.
कसं आहे हो पापलेटचा भाव?
5000 रुपये कोडी चालू आहे सध्या.
5000 रुपये कोडी चालू आहे. आणि हा माल आता जाईल कुठे?
आता मार्केटलाच जाईल हा माल. आता बायकांची जर विकायला घेतली तर घेतली, नाही तर मार्केटला माल जाईल.
तुम्ही आता इथून लिलावातून घेऊन मार्केटला म्हणजे घेतात जातात सगळे लोक.
बोटींचा लिलाव घेतला आता, आता ही मार्केटला नेणार मी विकायला.
आणि किती बोलले?
5000 रुपये कोडी चालू आहे.
5000 रुपये कोडी चालू आहे आणि फ्रेश
सुपरचा माल आहे सगळा.
आणि ताजी आहे बघता एकदम. ठीक आहे, ठेवा ठेवा ठेवा. तो हे दाखव, पाला आहे ना, घे घे हातात घे. आणि इथे बघताय पाला बघायला भेटतो आपल्याला. कसा आहे हो पाला?
500 रुपये.
500 रुपये. आणि खायला एकदम मस्त लागत असतो ना.
दाबोलीचा आहे.
ठीक आहे दादा, ठेव. मस्त इथे ताजी मच्छी बघायला भेटते आपल्याला मित्रांनो. ते रावस आहे ना, उचला उचला रावस उचला. हे बघता इथे रावस बघायला भेटतं आपल्याला. कसं आहे रावस?
हे 8 रावस मी 2000ला घेतली.
8 रावस. आणि आता
मच्छी आहे. आता काही एवढी महाग नाही, ह्याच्या आधी भरपूर महाग होती आणि रेवदंड्याला नव्हतीच, आजच यायला लागली. एकदम फ्रेश मच्छी आहे. आपल्या रेवदंड्याच्या मच्छीचं टेन्शन नाही करायचा. सगळे पर्यटन इथेच येतात, यांना मच्छी आवडते, स्वस्त असते, फ्रेश असते. आमच्या रेवदंड्याला कोण फसवत नाही, एकदम काळजीपूर्वक खात्रीने म्हणजे विश्वासाने देतात आणि सगळे आम्हाला ओळखतात इथले. आता मुंबईपासून इथे येणारे पर्यटन सगळे ओळखतात आम्हाला, पुन्हा सगळं. आणि घरपोच पण घेतो. माझं हे घरगुती खानावळ सांग,
घरगुती खानावळ आहे,
खानावळ पिरांचं देऊल. हा,
पिरांचं देऊळ कुलस्वामी खानावळ आहे. सगळं तिथे तुम्हाला फ्रेश मच्छी जी इकडे तुम्हाला बघायला भेटते ताजी.
ऑर्डर प्रमाणे भेटणार, जेवण पण भेटेल, नाश्ता भेटेल.
जो काय नंबर आहे तो इथे स्क्रीनवरती येत असेल, तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ.
हो हो हो, माझा नंबर सांगते, 9270352766, सुनीता पाटील.
या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऑर्डर करू शकता ना घरगुती.
घरगुती एकदम
अशीच तुम्हाला
कोळी पद्धतीचं जेवण भेटेल,
सगळं चिकन मटन.
समोर बनवून देणार, काय पाहिजे ते, कुठली पण फिश, फक्त ऑर्डर दिले तर अति उत्तम होईल मला.
चालेल चालेल, मस्त. आणि ते रावस बघताय, ताजी रावस. आणि सुरमई आहे ना, सुरमई बघताय इथे. सुरमईचा काय भाव चालू आहे?
दसरा ते बोलून येतात परत.
नाही बोला किती.
ती मी मोठी अर्धा किलोची सुरमई आहे, मी 1200 रुपये रोख दिले. चार सुरमई, 4 पीस.
आता ही सगळी मच्छी कुठे घेऊन जाल विकायला?
आता आमचं पिराचं देऊल रेवदंडा हे आमच्या इथेच.
तेच इथे. ठीक आहे.
डेव्हलप झालेला आहे. तर इथे मच्छी आमची चांगल्या प्रकारे इथे जाते.
सगळे पर्यटक इथे येत असतात.
येतात, येतात, सगळे येतात, कुठले पण येतात. इथे मच्छी कोण फसवणार नाही, ती आमची गॅरंटी.
आणि मित्रांनो, इथे एकदा मुशी बघायला भेटतं आपल्याला.
5-6 किलो,
हो, 3-3 किलोचे असतील बघताय. मस्त ताजी आहे बघायला भेटतं इथे. तर मित्रांनो, झालाय पूर्ण मार्केट एक्सप्लोअर करून आणि ओव्हरऑल व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि ताजी मच्छी खायची इच्छा होत असेल, अलिबाग साईडला कुठे फिरायला आलं असेल तर नक्की सकाळचा बाजार इथे भरत असतो. सॅटर्डे संडे तर फुल मच्छी असते. तर कधी सॅटर्डे संडे विकेंडला इथे येत असाल तर नक्की एकदा व्हिजिट करा आपल्या या रेवदंडा पट्टीचा बाजाराला, कारण तुम्हाला फ्रेश मच्छी आज खाडीतली भेटत असते. काहीच असं चान्स नाही की तुम्हाला पडलेली मच्छी भेटेल, असं काहीच नाही. सगळी जी काय ती ताजी मच्छी बघायला भेटेल. तर मित्रांनो, इथपर्यंत ब्लॉग बघितला, आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया चांगल्या चांगल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत चला बाय.